नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? नुकतीच दिवाळी झाली आहे आणि सगळीकडे आपण बघतोय की अजूनही आकाशकंदील तसेच आहेत, पण त्या सगळीकडे फटाक्यांचे अजूनही काही ठिकाणी आवाज येत आहेत. आकाशकंदील तसेच आहेत. हे सगळं आपण दिवाळीची खूप मजा आपण सगळी करतो, नातेवाईकांकडे जातो वगैरे आणि या सगळ्यातनं आपण ट्रिपही करतो. मागचा व्हिडिओ पाहिला का? कोल्हापूरचं दर्शन, खरेदी आणि स भरपूर मजा सगळी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली असेलच. नसली पाहिली तर लगेचच पहा. आता आपण या भागामध्ये आपण कोल्हापूरला कुठे राहिलो हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. इथे आपण कोल्हापूरचं दर्शन घेऊन आपण आलोय राहायला या होमस्टेमध्ये. अतिशय सुंदर असं हे एक छान बंगला आहे. कोल्हापूरमध्ये होमस्टे म्हटल्यावरती सुरुवातीला आम्हाला प्रश्न पडला की कुठे राहायचं आणि अगदी आपल्याला मोक्याची चांगली जागा हवी, तर आता खरंच तशी मिळाली आणि आम्ही तिथे राहिलो आणि हे तुम्हाला सांगावं वाटलं म्हणून हा सगळा शेअर करते या व्हिडिओमधनं. या बंगल्यामध्ये अतिशय सुंदर असं हे आत्ता तुम्ही बघताय बेडरूम. इथे या बेडरूममध्ये व्यवस्थित सगळी ए सी वगैरे सगळी सिस्टीम छान, अतिशय सुंदर अशा रूम्स आम्हाला मिळाल्या. छान बंगला आम्हाला मिळाला राहायला आणि या सगळ्यामध्ये सगळ्या सोयी अगदी हॉटेलसारख्याच अगदी सगळ्या सोयी होत्या. इथे आपण बघतोय हे आहे किचन. अगदी हॉलला लागून हे किचन आहे. याच्यामध्येही सगळी गॅसपासून सगळ्या सोयी आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही गॅसचा यूज करून चहा, कॉफी किंवा दुसरंही काही तुम्ही पदार्थ बनवू शकता. इथे पाण्याचं मशीन वर अशा पद्धतीने सगळं इथे ग्लास वगैरे सगळी सोय त्याच्यामध्ये अतिशय सुंदर केली होती. आणि इथे सगळे ग्लास, चहा साखरेचं हे सगळे डबे आणि कॉफी आणि वेगवेगळ्या सगळ्या प्लेट्स आणि मग हे सगळे, त्यामध्ये दूध पावडर वगैरे सगळी सोय, दुधाची पिशवी फ्रीजमध्ये, तसंच चहा साखरेचे डबे पूर्ण भरलेले, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही चहा करून घेऊ शकता. इथून गच्चीवरती जाण्याचा हा रस्ता, वरती टेरेस आहे, तर हेही आपण बघणार आहोत. इथे गरमागरम आम्हाला पहिल्या दिवशी मिसळ, त्यानंतर तुम्हाला पाहिजे तो तुम्ही चॉईस सांगू शकता ब्रेकफास्टला, त्यांच्याकडनं फ्री ब्रेकफास्ट, त्यामध्ये पोहे, उपीट, त्यानंतर इडली वडा वगैरे सगळं. इथे आता आपण बघतोय हे गच्चीवरती टेरेसचा हा व्ह्यू दिसतोय. या टेरेसवरती इथे सोलरची सिस्टीम आहे आणि बाकीही सगळीकडे पाऊस वगैरे होता त्यावेळेस अतिशय सुंदर हिरवगार असं टेरेस आहे. तिथे बसायलाही छान अशा पद्धतीच्या खुर्च्या, आम्ही मस्त तिथे गरम गरम चहा घ्यायचो. हिरव्यागार छान अशा वातावरणामध्ये अतिशय सुंदर फॅमिलीबरोबर छान चहा कॉफी घेताना इतकं सुंदर खरी ट्रीप आपण हे छान त्याचा आनंद घेतो. आणि इथे आपण बघतोय अतिशय सुंदर अशा छान हिरव्यागार वेगवेगळ्या अशा झाडं लावलेली होती कुंड्यांमध्ये. त्यानंतर बाजूनी केळीची झाडं, सीताफळाची झाडं, तसंच आंब्याची झाडं, शे शेवग्याची झाडं अशी सगळ्या चौफेर सगळीकडे मोठी झाडं लावलेली होती. अशा हिरव्यागार बाहेर पाऊस चालू होता आणि आम्ही मस्तपैकी चहा, गरम गरम चहा इथे घेत होतो. वरती शेड होती त्यामुळे आम्हाला छान बसायला आरामशीर बसायची सोय होती मध्ये, त्यामुळे पाऊस अजिबातच लागत नव्हता शेड असल्यामुळे. खरं तर आम्ही होमस्टेमध्ये पहिल्यांदाच राहिलो, काहीच कल्पना नव्हती की कोणत्या आपल्याला फॅसिलिटीज तिथे मिळतील किंवा नाही. इथे आपण बघतोय गच्चीवरती हे छान चाफ्याची फुलं, चाफ्याची झाडंही बाजूनी होती, त्यामुळे अतिशय सुंदर वास छान येत होता. फॅमिलीमधले काही जण फोटोग्राफी करत होते, काही जण छान चहा कॉफी घेत होते आणि मुलांना तर खेळायलाही तिथे गच्चीवरती टेरेसवरती वेगवेगळे त्यांनी ठेवले ते गेम्स. खाली आपण इथे आत्ता बघतोय इथे हॉलमध्ये हॉलसुद्धा झाडांनी अतिशय सुंदर डेकोरेट केला होता आणि त्यामध्ये सगळी सिस्टीम ए सी वगैरे सगळे बसवलेलं होतं. त्यानंतर छान टी व्हीवरती आम्ही वेगवेगळे टी व्हीचेही बारीक छोटे छोटे कार्यक्रम मध्ये मध्ये बघत होतो. त्यानंतर पुस्तकं ठेवली होती वाचनासाठी. इथे आपण दुसऱ्या बेडरूमचं बघतोय. इथे मुलांच्यासाठीची ही दुसरी बेडरूम आहे. यामध्ये अशा पद्धतीने सगळ्या सोयी, ए सी वगैरे सगळं दुसऱ्याही बेडरूममध्ये होतं. आणि अशा दोन बेडरूम खाली होत्या आणि वरती टेरेस होतं. आणि इथे आपण बघतोय असं वरती गच्चीवरती जायलाही आतूनच रस्ता होता. इथे आपण वेगवेगळी ही झाडं बघतोय टेरेसवरची, अतिशय सुंदर हिरवीगार मन प्रसन्न करणारी आणि अतिशय ट्रीप ही आम्हाला खरंच आनंद देणारी ही होमस्टेची ट्रीप आमची झाली. कोल्हापूरमध्ये आम्ही शॉपिंग केलं, खरेदी, वेगवेगळी देवदर्शन असं सगळं मागच्या व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये हे सगळं तुम्ही पाहिलंच असेल. नसले पाहिलं तर लगेचच पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.